नमस्कार मंडळी, तर कसे आहात आपण सर्व? नवा दृष्टीकोन या संवाद मालिकेत मी तेजस्विनी टारपे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, एकदा आमचा वर्ग सुरू असताना आमचे शिक्षक सहजच म्हटले की तुम्हाला माहिती आहे का, आपल्या संस्कृतीमध्ये नेहमीच देवी देवतांच्या प्रतिमेमध्ये श्रीलक्ष्मीला विष्णूंच्या चरणांची सेवा करताना दाखवतात. म्हणूनच कदाचित आपल्या समाजात स्त्रियांना दुय्यम वागणूक मिळत असावी आणि त्यांना दुर्बल समजण्यात येत असावं, असं काहीसं एकंदरीत कर्मठ लोकांचं मत आमच्या शिक्षकांनी आमच्यापुढे मांडलं. एवढंच नाही तर उत्तर भारतातील बऱ्याच राज्यांमधील कर्मकांडी लोक त्यांच्या पत्नीबद्दल असं म्हणतात की हमारी लुगाई तो हमारी पैर की जुती से, म्हणजे आमची पत्नी आमच्या पायातील जुती किंवा चप्पल आहे. असा खुरसट कर्मठ दृष्टिकोन बाळगणारे अगदी आजच्या 21व्या शतकातही काही ठिकाणी बघायला मिळतात. हे सगळं सर सांगत असताना मी माझ्या भुवऱ्या वर करून किंचित आश्चर्यपणे आणि लक्षवेधीपणे ऐकत होती. सरांचं बोलणं थांबल्यावर मी सरांना म्हटले की सर, आपल्या संस्कृतीत देवी लक्ष्मींचे स्थान विष्णूंच्या चरणाजवळ भौतिक रूपाने कदाचित दर्शविले असेल, पण आपण त्याच देवीचं रौद्र रूपही लक्षात घेतलं पाहिजे. कारण महाकालीचा ज्वालेसारखा ब्रह्मांड नष्ट करण्याची क्षमता असलेला अनावर क्रोध शांत करण्यासाठी शिवशंभूंनाही महाकालीसमोर नतमस्तक व्हावे लागते. अशा क्रोधावस्थेत महाकालींचे चरण शिवशंभूंवर पडतात आणि जेव्हा याची जाणीव महाकालींना होते तेव्हा त्यांचा क्रोध शांत होऊन त्यांची जीभ बाहेर येते. हेच शिवशक्तीचं रूप आपल्याला अर्धनारेश्वराच्या स्वरूपात समानतेची शिकवण देतात. असं उदाहरण देताच आमचे शिक्षक आणि आमचा सर्व वर्ग शांत झाला आणि त्यानंतर आमचे शिक्षकही म्हटले की हो, बरोबर आहे, आपण हाही दृष्टिकोन लक्षात घ्यायला हवा. वर्गातील त्या प्रसंगापासून ते अगदी आजपर्यंत मी या विषयावर सतत चिंतन करत असते, कारण याच तर कथांमधून आपल्याला जीवनाचा एक नवा अर्थ, त्यात दडलेला एक बोध आणि नवा दृष्टिकोन मिळत असतो. त्यानंतर या संदर्भातील एक बोध देणारी विशेष कथा माझ्या ऐकण्यात आली होती. ती कथा अशी होती की एकदा श्रीलक्ष्मी विष्णूंच्या चरणांची सेवा करत असताना श्रीलक्ष्मींना जाणवलं की त्यांचे नाजूक, कोमल आणि सुंदर असे हात त्यांना जड वाटायला लागले. त्यांचे नाजूक हात कोमेजून गेले.
नंतर मग त्या विष्णूंकडे गेल्या आणि त्यांना म्हटलं की नाथ, माझे कोमल हात असे जड का झालेत? तेव्हा श्री विष्णू म्हणाले की देवी, तुम्ही पृथ्वीवर जा आणि पृथ्वीवर जाऊन एखाद्या गरोदर स्त्रीची, गरजू व्यक्तीची, सद्भावी व्यक्तीची सेवा करा, म्हणजे मग तुमचे जड हात आधीसारखे सुंदर आणि कोमल होऊन जातील. या कथेतून आपल्याला लक्षात येतं की संपूर्ण ऐश्वर्य, वैभव आणि परमानंद ज्या श्री विष्णूंच्या चरणाशी आहे, त्या श्री विष्णूंच्या चरणाची सेवा करतानाही देवी लक्ष्मीचे हात जड होऊ शकतात. हेच श्री नारायण म्हणजेच लक्ष्मीनारायण आपल्याला सत्यनारायणाची, सत्याची शिकवण देतात. अर्थातच या कथेतून आपल्याला बोध प्राप्त होतो की मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे. आजच्या आपला नवा दृष्टिकोन या मालिकेतून आपण सर्वांनी काय बोध घेतला, काय नवीन शिकलात किंवा अजून काय नवीन शिकता येतं याबाबत आपण नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.